नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आम्ही आता सड्यावर चाललेलो आहोत. इकडे आता पाऊस पडलेलो आपल्या कोकणात, कुंभवडे गावात. आणि आता आम्ही कुर्ल्यांसाठी सड्यावर चाललो आहोत तिकडे. तुमका कुर्ले दाखवते कसे धरता होते. तो आमचो येसू आणि निशान गुरव माझ्यासोबतच आणि बंटू. आता आम्ही इकडे वरवर चाललो इकडे पांदीन. बारीक बारीक पाऊस पडता इकडे. तुमका दाखवते मग कुर्ले धरल्यावर, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बघा, पाऊस पडलो आणि आता बैल भिजत इलेले. हे बघा पांदीन, ते आमच्या विलासवर्गाचे बैल आहेत. हे बघा, पाणी आता वाहता इकडे पांदीनं. आता मी वर वर चालला इकडे. तो आमचो रवी तांब्याचो बैल हो बघा. आता घरी इलत, भिजलत बैल. आता आम्ही पांदीन पुढे पुढे चाललो इकडे. असो सड्यार चाललो कुर्ल्यांसाठी, चढणीचे कुर्ले. ओ भाग मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघित राहा फक्त. बघा आपल्या कोकणातला निसर्ग कसा. आता आता सुरुवात झाली आहे, थोड्याच दिवसांनी तुमका दाखवणार मी हिरवळ भाग. आता आम्ही पांदीन वरवर चाललो इकडे. अजून फणस पण शिल्लक होत. अरे निशिव, फणस पिकलो का तरी बघ, ठोकून काय तो ठोकून तरी बघ. आता बघ फणस ते ते अजून दोन चार फणस होत. हात घाल, दगड मारून बघता फणस पिकलो काय तो. ठोका ठोका बघूया. काय हिरवा हा? हिरवा म्हणता होतील, वड सावित्रीक होतील. तसं गर फुगवून जाऊ या पावसात ना. बघा, असं वरवर चालला. ही अशी पांदण आमची. हे बघा, आता आम्ही सड्यावर इकडे चढला इकडे धारे बरोबर. आणि ह्या बघा पाणी असा वाहता. आताच पाऊस मोठो जोरात पडून गेलेलो. आता वरवर पुढे पुढे चालला तिकडे व्हाळ. आता आता तुमका सड्यावरले कुर्ले दाखवणार आहे मी. पोरगं पुढे चलतात कुर्ल्यांसाठी, घाय करतात. हे बघा, आता आम्ही इकडे सड्यावर इलेलो आहे. आता तिकडे कुर्ले बघणार. इकडे पाणी भरपूर वाहता व्हाळी आहे का. ही आमची ब्राह्मण देवाची व्हाळी आहे इकडे. हे बघा, असा पाणी भरपूर कातळावर इलेला. आता पाऊस पडलेलो. आता ह्या पाणी आता कुर्ले बघणार.
बघा पाणी किती झालं आता, पाणी पाणी करून टाकला ना. जोरात पावसाक सुरुवात झालेली आहे. वासू पूर्ण सडो हा, थोड्या दिवसाचा पूर्ण इकडे हिरवळ दिसणार हा तुमका. आता पहिलो दिवस हा आणि पाणी बघा किती आता. हे बघा, आम्ही आता इकडे कुर्ले गेलेलो आहोत आणि बारीक बारीक हिरवळ आहे आणि इकडे पाऊस पण पडता. बंटून इकडे हा. काय रे बघता, कुर्ली दिसली की काय? काय बघूया कुर्ली खाया. बघा, यांका कुर्ली दिसलेली आहे. काय कुर्ली? थांब थांब थांब, बघूया. या बघा, पहिलीच भवानी झालेली आहे कुर्ल्याची. हे बघा, आता आमचो बंटू पकडता कुर्ली. बघा, दाखव बघूया केवढी आहे ती आधी. पहिलीच भवानी, वर कर बघूया. हे बघा, पहिलीच कुर्ली धरलेली आहे. थांबा. बघा, पहिलीच कुर्ली धरला ना इकडे बंटून. आमचो निशून यश गुरव आणि आमचो बंटू. हे बघा, कुर्ल्यांक गेलेला हो. आणि बघा, पहिलीच गवतात ना कुर्ली धरलेली आहे. बघा केवढी कुर्ली आहे ती. हे बघा. अरे पिशवी पिशवी आणलं ना? हा बघा, पिशवी पिशवी तयारीच आहे एकदम. टाक तू पिशवीत. अरे ढेंग तरी मोडून टाक. हे बघा, ढेंग मोडून टाक, मग घरी परत त्रास नको. अरे माणसा मी सांग तावली तर परत गडबड व्हायची. बघा, पहिलीच भवानी, पहिलीच पिशवीत झालेल्या. आणि हे बघा, ग्रामपंचायतींना पिशवी भेटलेली आहे. आजच तिचाही उद्घाटन ग्रामपंचायत कुंभवडे म्हणून. पहिलीच जाहिरात पण होता पिशवीची आणि पहिलीच भवानी कुर्ल्याची झालेली आहे. आणि आता पुढे पुढे चालले तसं शोधितात कुर्ले. हे बघा, पाणी किती वाहतं आता बघा. आणि एका कुर्ली दिसलेली आहे बघा कुर्ली. ही बघा कुर्ली, ही दुसरी भवानी. हे बघा, अशी कुर्ली असतात. आता सुरुवात झालेली आहे जोरात. आता पाणी पण अगदी का जोरात वाहता. ही बघा कुर्ली कशी धरली ना ती बघा. हे बघा, हे आमचं पकडणार भारी. आता तुम्ही पण धरा रे कुर्ली. तुम्ही शिकणार कधी? यांका शिकव, ट्रेनिंग दी पूर्ण. हे बघा, यांका आता कुर्ली दिसलेली आहे. हो बघ, कुर्लीवर गेलेलो आहे तो बघ, कुर्ली धरता. उकल. हे बघा, यांना निशून आमच्या कुर्ली धरला ना. बघूया, वर कर बघूया. अरे शाबास. ही बघ एक दुसरी इकडे आ कुर्ली. होय, दुसरी धरता बंटू. शाबास, चान्सातच आव. ढेंग पण मोठंच रे.
बघा, पाऊस पडता बारीक बारीक आहे इकडे. आणि इकडे कुर्ले शोधतात पोरगे. त्यांना काय धरला नाशी वाटतं. हे कुर्ली धरलं की काय हो? आयला मोठी आहे की काय? बघूया, उकल बघूया. अरे शाबास तुझी, वर कर बघूया. शाबास, मस्तच धरला ना कुर्ली. डेंक मोडून टाक, डेंक मोडून टाक. हे बघा, चढणीचे कुर्ले असे सड्यावर शोधूचे लागतात. ह्या पाणी पूर्ण असा खाली व्हावता आणि व्हाळ्यातले कुर्ले असे सड्यावर येतात वरती आणि असे भांगे असतात अशी पूर्ण. तर पाणी व्हावताय भांग्यातनं आणि हे पोरगे इकडे कुर्ले शोधतात पाणी येतात. असं शोधीत शोधीत जायचा. बघा, पुढे पुढे चालले ते पोरगे शोधीत शोधीत. त्यांच्याकडे पिशवी आहे. ह्या पूर्ण पाणी व्हावता इकडे. भांगे पूर्ण भरलेले होत. मग गवतात ना असा शोधूचा लागता, गवात हा, त्याच्यामुळे दिसत नाहीत कुर्ले. हे बघा, आमचो इकडचो गावठण परिसर हा, गावठण भाग म्हणून. आणि आता आम्ही गावठण भागात चाललो. आता चिरेखणीवर जाणार तिकडे, ते व्हाळी एक बघणार तिकडे, किती कुर्ले गवसतात ते बघूया. बारीक बारीक पाऊस पडतात हा इकडे. आता आम्ही इकडे पुढे पुढे चाललो इकडे. कुर्ली दिसलेली आहे इकडे हा. हे बघू, बघू, वर कर, वर कर, का जरा वर कर. थांब, थांब, जरा नाचतो जाती आधी. जरा वर कर. ही बघ आता खाली. हाय, हाय. धरता कुर्ली, हो बघा. हे बघा, कुर्ली धरला ना. इकडे कुर्ली शोधता. अरे, ही बघ, एक कुर्ली आहे ती बघ, आहे ती बघ. शाबास. चांगल्याच, चला. अरे, मोडून घे, मोडून घे. हे बघा, पोरगं कसं मज्जा घेतात बघा, पाणी येतात. बघ कसं व्हावत जाता, पाणी त्याका व्हावत नेता. हो, धोतीर थांबता, धोतीवर येता. हो बघा, कसो पाण्यात जाता तो बघा, पाण्यात ना व्हावत जाता. हो बघा कसो होतो पाणी त्याका व्हावीत नेता. मज्जा करतात पोरगं ते बघा पहिल्या पावसात हा. हो बघा.
आता तो कोंडीत जाणार खाली खाली वाहवत. हे बघा कसं पेवतात तर बघा, हे बघा पाणी यांका व्हावला ना, पाणी यांना. हो बघा, आमचो जाडाराम बघा, जाडाराम बघा कसं करतोय तो. बघा बघा कशी मज्जा घेतात, अशी कोकणात मज्जा काय आहे ती बघा. बघा पाण्यात ना कसं वाहवत जातात तर बघा. ह्यो आनंद फक्त कोकणातच मिळता असो. बघा काय मज्जा घेतात तर बघा पोरगत. कुर्ले गेलेलत ना, पहिलो पावसा, त्याच्यामुळे पेवतत बिवतत बघा कसं उलट सुलट राहून पेवतत. हे बघा काय चालला का बघा या दोघांचा. हा, कुर्ले धरूचे टाकून येता पेवक लागलेलं. हा, यांका डेंगो पण देता नाही कुर्ले तो. हा, हे बघा काय चालला आता बघा यांचा. अरे चला, नाही तर कुर्ले जातील. हे बघा काय चाललं आता बघा यांचा. मज्जा घेतात पोरगत. स्वतः झाळी बुडना. शोधित चला, खाली खाली शोधित चला. जसं पाणी जसं वाहता तसं तसं खाली खाली जायचं, त्याच्यानं कुर्ले वर येत असतात ते. ते बघतात पोरगत, पण त्याच्या नजरेक काय लागत नाही अजून कुर्ली. एक झाळीत घुसलो हा, बघूया आता काय करता तो, बघूया. तो बघा, तो झाळीत झाळीत घुसत जाता. काय हाकी करे काय रे कुर्ली? हो बघा, झाळीत रिगलेलो. बघता कुर्ली काय ती. पण शिवम तो रिगणार भारी आहे झाळी बिळीत नाही ऐकलास? नाही ना?
तुमका पावसात मी पाटणा असो छत्री घेऊन चाललंय त्या पोरक्यांच्या पाटणा. ते पोरके पुढे पुढे गेलेत कुर्ले शोधुकात. आता बघता इकडे, आता तळ्यावरती जात आहोत इकडे. आम्ही आता इकडे तळ्यावर इलेलो आहोत. आता इकडे बघता तळ्याच्या भोवतीने कुर्ले आहेत काय ते. आणि तळाही तुमका दाखवणार आहे इकडे. बघा, आज पाऊस सुरुवात झाली आणि आता तळा थोडासा भरत इलेला. इकडे बैलांसाठी पाणी असं उपयोगी येतात. कपडे बिपडे धुतात पण याच्यात, या तळ्यात. थोडा आता पाणी भरलेलं, अजून फुल झाला नाही तळा आहे बघा. आता कुर्ले शोधतात कडणीनच तळ्यात. हे बघा, हे आता तळ्यात कडणीन शोधूक निघा आतमध्ये गेलेले होते तिकडे बुकू. हा पूर्ण असा तळा पूर्ण भरता, असा तळा पूर्ण, ही बाउंड्री पूर्ण भरता तळ्याची. तर तिकडे कुर्ले शोधतात. हे बघा एक कुर्ली हा. हे बघा. हे बघा कुर्ली. एक बाबा धरले आता पहिली पावसाची म्हणून. हे बघ कुर्ली. दाखव कुर्ली, हे बघ. कसला खेकाड आता बघ. हे बघ, पहिलीच कुर्ली धरले मी आता इकडे. त्या पोरग्याने धरलेलीच कुर्ली आहे, तुमका दाखवतोय. आता मोडून घेतोय ना, तर कसा आवाज बिवाज ना. बघ, बघ. ही बघा कुर्ली. बघा, पाऊस गेलेलो हा. आणि हे बघा, आता पांदीन आम्ही खाली खाली जातात. आता ही बघ, एक कुर्ली इकडे येता वरती हा, चढत चढत अशी. जा रे, पकड जा बघूया. ए, काय चाललो आणखी दाखवता. अरे, पातेऱ्यात जायत. उडव. बघूया वर कर. हे बघा, हे असे आता पावसामुळे ते पांदीन पण असे चढत चढत सड्याक जाणार ते कुर्ली. हे बघा, कुर्ली आता वत्ता इकडे.
एक दहा एक कुर्ले गवली होत असं.